अंगारकी चतुर्थीनिमित्त आईच्या पद्धतीने केलेली गरमागरम खिचडी आणि गरमागरम असं शेंगदाण्याचं घट्टसर असं बेसन कसं करायचं यासाठीची एक खास ट्रिक सांगणार आहे तुम्हाला.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, Waykar's Kitchenमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते.
तर बघा, आज तुम्हाला शेंगदाण्याचं बेसन, जे आमटी कुणी म्हणतं, शेंगदाण्याची आमटी पण म्हणतात, पण आमच्याकडे शेंगदाण्याचं बेसन म्हणतात. तर शेंगदाण्याचं बेसन आणि आईच्या पद्धतीची खिचडी दाखवणार आहे, जी आई आम्हाला लहान असताना करून द्यायची त्या पद्धतीची. तर त्यासाठी साबुदाणा भिजवलेला 2 वाटी आपला, साधारण 1 वाटी दाण्याचा कूट घेतलेला आहे, गरजेनुसार टाकायचा आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 बटाटे साळून ते आपल्याला कच्चे बटाटे किसून घ्यायचे आहेत. तर बघा, ज्यावेळेस घाईच्या वेळेस आपण कुठे बाहेर गेलेलो असून आल्याबरोबर आपल्याला फराळ करायचा, अशा टायमाला ह्या पद्धतीची साबुदाण्याची खिचडी करू शकता. कारण बटाटे उकडायला कुकरमध्ये वेळ घालवेपर्यंत अशा पद्धतीने बटाटा किसून घेऊन खूप फास्टमध्ये ही खिचडी होते. तर बघा, स्वच्छ असा धुवून घेतला, त्यातलं सगळं ते स्टार्च काढून घ्यायचं आहे. 2 ते 3 पाण्याने धुवून व्यवस्थित पिळून घ्यायचा. आणि कढईमध्ये साधारण तुम्ही शेंगदाण्याचं तेल टाकू शकता, 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे, 1 पळी शेंगदाण्याचं तेल टाकू शकता किंवा तुपही टाकू शकता. असं चौकडून जरा तेल ते पसरून घ्यायचं, कारण बटाट्याचा किस हा कढईला चिटकला जातो, त्यामुळे व्यवस्थित असं परतून घ्यायचं, खूप जास्त खाली लागला नाही गेला पाहिजे अशा पद्धतीने. तर 2 ते 3 मिनटामध्ये हा बटाट्याचा किस परतला जातो व्यवस्थित. जर असं झाकण ठेवायचं, खूप वेळ झाकण ठेवायची गरज नाही लागत. अशा पद्धतीने बघा हा किस व्यवस्थित परतला गेला आहे. थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे चवीनुसार, सैंदा नमक वापरलेलं आहे, साधंही वापरू शकता. उपवासासाठी करायची होती म्हणून मी सैंदा नमक वापरलं होतं. तर आता हा बटाट्याचा किस आपल्याला सगळा काढून घ्यायचा आहे परतलेला. आणि त्याच कढईमध्ये तूप टाकते मी खिचडी परतण्यासाठी. 1.5 ते 2 चमचे तूप टाकलेलं आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा जो करून घेतला आहे तो आपण टाकून द्यायचा आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता, कमी जास्त. तर आता बघा, मिरची व्यवस्थित अशी ठेचा जो आहे मिरचीचा तो परतला गेला आहे. साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. तर आता लहानपणी प्रत्येकजण खिचडी खाण्यासाठी उपवास करायचे, त्याच पद्धतीने आम्ही करायचो, कारण आईच्या ह्या पद्धतीच्या खिचडीला खूप अशी वेगळी चव होती. आजही आईकडे गेलं की ह्या पद्धतीने आईने खिचडी केली तर आवर्जून खावी वाटते. तर तीच पद्धत तुमच्याबरोबर शेअर करते. तर व्यवस्थित मिरची टाकल्यावर थोडंसं असं परतून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकून शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे. थोडासा कूट मी ठेवला आहे त्यातला, जो वाटीवर दाखवला होता त्यातला. तर पाहू शकता खिचडी अशा पद्धतीने परतली गेली. तर मी खिचडीवर खूप जास्त वेळ असं झाकण ठेवून वाफ येऊन देत नाही, कारण त्यामुळे काय होतं, खिचडी ज्यावेळेस आपण झाल्यानंतर ठेवून देतो तेव्हा ती काळी पडली जाते, तर तिचा कलर चेंज होऊ नये यासाठी ही खास एक टीप आहे तुम्हाला की खिचडीवर खूप जास्त वेळ झाकण ठेवून ती शिजवायची नाही. तर आपण जो परतलेला बटाट्याचा किस आहे तो पण टाकला, व्यवस्थित अशी खिचडी हलवून घेतलेली आहे. आता जर अशी तिला अजून एक वाफ येईपर्यंत इकडे तुम्हाला मी बेसन कसं कसं करायचं आहे ते दाखवून देते. तर जो कूट शिल्लक होता तो घेतला आहे आणि थोडेसं परत शेंगदाणे भाजलेले होते ते घेतलेत, चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे. आणि आता इकडे खास सिक्रेट पदार्थ जो आहे तो आपला बटाटा घ्यायचा आहे, कच्चा बटाटा, आणि तो शेंगदाण्याच्या बेसनासाठी आपल्याला वाटण करायचं आहे. हिरवी मिरची टाकायची तिखटानुसार, मध्ये मध्ये इकडे खिचडी पण बघायची आपल्याला, खाली लागली गेली नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने बघा व्यवस्थित अशी आता ही खिचडी तयार झालेली आहे. आता वाटण मी करून घेतलं आहे. अशा पद्धतीचं वाटण झालेलं आहे आपलं, घट्ट झालं आहे कारण मी त्याच्यामध्ये
कच्चा बटाटा वाटून टाकलेला आहे. तर आपल्या आवडीनुसार घट्ट पातळ असं करून घ्यायचं मिक्स,
पण खूप घट्ट असं ठेवायचं नाही आहे, कारण बटाटा टाकल्यामुळे ते ऑलरेडी खूप जास्त असं घट्टसर बेसन होणार आहे. तर जो आपला साबुदाणे भिजवलेलं टोप होता त्याच्यामध्येच मी ते मिश्रण टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्येच उकळी करायची आपल्याला. तर आता याच्यामध्ये तुम्ही गॅसवर ठेवून थोडंसं तूप किंवा तेलाची फोडणी देऊ शकता किंवा डायरेक्टली असं मिक्स करून टाका, काहीच चवीला फरक पडत नाही. अशा पद्धतीने जरी शेंगदाण्याचं बेसन जे आहे ते आपण करून घेतलं तरी. तर आता घट्ट पातळ जितकं पाहिजे तेवढं मी पाणी टाकलं, पाहू शकता तुम्ही, आणि गॅसवर ठेवून घेतलं आहे. तर आता एक फक्त 5 ते 6 मिनटामध्येच त्याला अगदी उकळी आली आहे आणि खूप छान असं घट्टसर झालं आहे. कमी शेंगदाणे वापरून घट्ट असं बेसन आपलं तयार झालेलं आहे. थोडंसं तेल किंवा तूप वरून टाकू शकता. झणझणीत असं थोडंसं बेसन हे करायचं. मी साधारण याला 4 मिरच्या टाकलेल्या आहेत. तर बघा शेंगदाण्याचं बेसन घट्टसर असं तयार झालं आहे आणि गरमागरम आईच्या पद्धतीने केलेली ही गरमागरम खिचडी आपली तयार झालेली आहे. तर खिचडी सर्व करून घेते डिशमध्ये.
लिंबाची फोड घ्यायची आहे सोबत आणि गरमागरम असं बेसन आहे ते वरून टाकायचं आहे. आता प्रत्येकाची खाण्याची पद्धत वेगळी असते, सेपरेट चमच्याने पण पिऊ शकता ते बेसन किंवा अशा पद्धतीने खिचडीमध्ये मिक्स करून गरमागरम असं बेसन खिचडीसोबत खायचं आहे. तर उद्या ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करून नक्की सांगा माझ्या आईच्या पद्धतीची ही खिचडी तुम्हाला कशी वाटली. Thank you.